जे ग्रोथ रिटार्डंट आहे, जे जिब्रेलिनचं जे आहे ते त्याला म्हणजे त्याचं सिंथेसिस होऊ देत नाही, तर ह्याची फवारणी जी आहे ती आपण आता ह्या पिकामध्ये घेणं गरजेचं आहे, जेणेकरून ही जी काही कायिक वाढ जी काही होणारी आहे, म्हणजे हे जी काही वाढ अतिरिक्त होते तर ती कमी करायचं जे आहे ते काम ते संजीवक करणार आहे. त्या अनुषंगानं आपण जे आहे ते इथं स्प्रे घेणं गरजेचं आहे. दुसरा विषय, कीड आणि किडीच्या बाबतीत अळीवर्गीय कीटक असतील किंवा आता बऱ्यापैकी जे आहे ते आता आम्ही जी काही निरीक्षणं घेतले, या पानाच्या बाजूला जर किंवा मागच्या साईजला जर बघितलं तर थ्रिप्स दिसतोय, त्याच्यानंतर स्केल इन्सेक्ट जे आहे ते याच्यामध्ये दिसत आहे, म्हणजे रसशोषक किडीचा सुद्धा प्रादुर्भाव बऱ्यापैकी ह्या लुसलुशीत व्हरायटीमध्ये होतो. त्या अनुषंगाने जे आहे ते आपण बाहेरचं फॅनॉस्क्विक, ज्याच्यामध्ये फ्लुबेंडामाइड आणि डेल्टामेथ्रिन हे सर्व प्रकारच्या म्हणजे हे एक प्रकारचं नॉकडाऊन इफेक्टवालं कीटकनाशक आहे, सिंथेटिक पायरेथ्रॉइड आहे. तर दोन घटक असलेले कीटकनाशक आहे, एक तर तुम्ही बाहेरचं फॅनॉस्क्विक घेऊ शकता किंवा सिजेंटाचं ॲम्प्लिगो नावाने येतं. आता त्याच्यामध्ये भरपूर कंपन्यांनी त्यांचे म्हणजे क्लोरॅन्ट्रिप्रोल अधिक लॅमडा सायथ्रिन अशा प्रकारचे हे दोन घटक असलेले कीटकनाशक तुम्ही कुठल्याही कंपनीचे घेऊ शकता आणि त्याचा स्प्रे घेऊ शकता. त्याने काय होणार आहे, काही ठिकाणी जे आहे ते चक्री भुंगा दिसतोय, तो चक्री भुंगा सुद्धा कंट्रोलमध्ये येईल. आणि दुसरा विषय, जेवढ्या काही रसशोषक किडी असतील आणि अळीवर्गीय कीटक असतील तर ह्यांचं सुद्धा त्याचं जे आहे ते व्यवस्थापन करण्यासाठी जे आहे ते त्याचं जे आहे ते ह्या कीटकनाशकाचा आपल्याला फायदा होणार आहे. त्याच्या पुढे जाऊन बऱ्यापैकी जे आहे ते आता ढगाळ वातावरण आहे आणि जिथं BBF पद्धतीचा अवलंब केला नाही किंवा टोकन पद्धतीचा अवलंब केला नाही त्या रानामध्ये आता फॉलिएज वाढल्यामुळं जे आहे ते दाटवा तिथं निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये बुरशीजन्य रोगाचा जो आहे तो प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. अशा ठिकाणी जे आहे ते आपण हेडलाईन किंवा बेस्टलाईन म्हणजे पायरेक्लोस्ट्रोबिन नावाचा घटक असलेलं बुरशीनाशक किंवा सरळ सरळ फ्रॅक्झर नावानं जी काही बुरशीनाशक येतं तर ह्याची जी आहे ते फवारणी आपण करणं गरजेचं आहे. ते करत असताना एक गोष्ट लक्षात घेणं आहे की सगळे म्हणजे संजीवक, विद्राव्य खतं, कीटकनाशक आणि बुरशीनाशक ह्यांचं सगळ्याचं एकत्र कॉम्बिनेशन करू नका. तुम्हाला करायचं असेल तर संजीवक आणि विद्राव्य खत त्याचा स्प्रे एक वेगळा घ्या आणि बुरशीनाशक आणि कीटकनाशक आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की ते कम्पॅटेबिलिटी असते, तर ह्यांचं एकत्रीकरण आपण करून फवारणी करू शकतो. मात्र चारही सगळे जे आहे ते एकत्र करून फवारणी करू नका. बऱ्याच ठिकाणी जे आहे ते कधी कधी आपण एका तिथं जे आहे ते स्कॉर्चिंग येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हे काळजी जी आहे ती आपण घेणं गरजेचं आहे. दुसरा विषय, KDS 726 असेल, 753 असेल, 992 ज्या लुसलुशीत व्हेरायटी आहेत यावर्षी बघा सरसकट सगळ्यांची पेरणी जी आहे ते वेळेत झाली आहे आणि एकाच वेळी झालेली आहे. त्याच्यामुळं पिवळा मोझॅक विषाणू ह्या सुद्धा व्हेरायटीवर कुठंतरी एखादं झाड दिसायले, नाहीतर कुठंच म्हणजे पिवळा मोझॅक विषाणू अजिबात दिसना गेलाय. त्याचं कारण हे आहे की टायमाला सगळ्यांनी वेळेत पेरणी केलेली आहे. आणि दुसरा विषय, रसशोषक किडींच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे आहे ते पहिल्यापासून जे आहे ते थायमेथॉक्झामध्ये लॅमडा सायथ्रिनचे स्प्रे सुद्धा झालेले आहेत, त्याच्यामुळं हे व्हायरस वाढला नाही. मात्र इथून पुढे सुद्धा काही ठिकाणी जे आहे ते हिरवा मोझॅक विषाणू आपल्याला दिसतोय. त्या अनुषंगाने जे एकरी 60 पिवळ्या रंगाचे चिकट सापळे जर तुम्ही लावले तर आपण रानामध्ये चालताना असं हलवल्याच्या नंतर जी काही घोंगाण आपल्याला दिसतंय तर ते घोंगाण कमी होण्यासाठी त्याची मदत होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये जे आहे ते चिकट सापळे लावणं गरजेचं आहे. सोबतच इथून पुढे जे आहे ते आता हे जे काही गेलं ना उडून पांढरं दिसत ना, तर तुम्ही त्याला पांढरी माशी म्हणता, तर तो पांढरी माशी नाहीये, तो जो आहे तो राखाडी किंवा करडा मुंगी नावाचा प्रकार. ती काही फार नुकसानकारक कीड नाहीये, ती फक्त पानाला जे आता इथं ही पानं जी काही उतरलेली दिसत का, हे फक्त काही काम करतं, ते फार काही नुकसान.